Welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचे Maharashtra Media या आमच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर या अगोदर आपण इयत्ता 7वीची गणिताची चाचणी क्रमांक 1 ही सोडवून घेतली होती तुमच्याकडून. तर आज आपण चाचणी क्रमांक 2ला सुरुवात करणार आहोत. तर चला सुरुवात करूया, कोणताही वेळ वाया न घालवता. तर प्रश्न क्रमांक 1 आहे आपला, 4ने विभाज्य असणाऱ्या 3 अंकी कोणत्याही 3 संख्या लिहा. 3 संख्या लिहिल्या तर आपल्याला 3 गुण मिळून जातील. तर कोणत्या कोणत्या संख्या आहेत? तर याचा अर्थ असा आहे की 4ने भाग जाणाऱ्या कोणत्याही 3 अंकी 3 संख्या लिहायच्या आहेत आपल्याला. मग बघा 4ने याला पण भाग जातो. बघा 4ने याला जर भागलं, 100ला जर भागलं तर आपल्याला आन्सर भेटतं, म्हणजे सहज भाग जातो 4ने याला. तर 4ने 104ला सुद्धा भाग जातो आणि 4ने 108ला सुद्धा भाग जातो. तर ते कसं, तर तुम्हाला एक मी सोडवून दाखवते म्हणजे तुम्हालाही समजेल लवकर, आणि मग आपण आपल्या पुढच्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर बघा आपण घेऊया अगोदर 4ने 104चं घेऊया आपण. चला तर तुम्हाला समजेल ते लवकर. तर 4 1 4, 4 2 8. बघा 4 2 8, 8 10तून 8 गेल्यावर किती उरतात? 2 उरतात. आणि खाली काय उरले? 4. 4 4 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 7 24. तर अशा प्रकारे आपल्याला 26 उत्तर येतं आणि बाकी 0 येते. तर म्हणजेच आपल्याला 4ने भाग जाणाऱ्या कोणत्याही 3 संख्या लिहायच्या होत्या, तर या मी 3 संख्या लिहिल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनाने कोणत्याही लिहू शकता ज्या ज्या संख्येला 4ने भाग जाऊ शकतो आणि बाकी 0 येऊ शकते. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, सोडवा. आता आपल्याला सोडवायचा आहे, प्रत्येकी 2 गुण आहेत. बघा जास्त मार्काचा प्रश्न आहे हा. तर पहिला ज्या आहे त्याला किती आहे? 2 गुण आहेत आपल्याला. तर बघा 85.212 वजा 3.410. तर आपल्याला आता यांची वजाबाकी करायची आहे. पॉईंटमध्ये आहे, सो उत्तर पण पॉईंटमध्येच येणार. तर मी सॉल्व करून दाखवते. तर बघा मी अशा प्रकारे इथे गणित सोडवलेलं आहे. पहिलं एक उदाहरण घेतलं आणि मी ते इथे सोडवून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर काय करायचं आपल्याला, पॉईंटचे जर गणित आले तर आपण काय करायचं, पॉईंट पॉईंट खाली एका खाली एक घ्यायचा आणि बाकीच्या संख्या बाजूला असणार आहे. मग बघा मी काय केलं, 85.212 जे होते ते मी घेतले आणि पॉईंटच्या खाली जो 3.410 होते त्याचा पॉईंट घेतला, 3 इकडे घेतले आणि 410 इकडे घेतले. मग केलं काय, मी वजाबाकी केली. त्यानंतर 2तून 0 गेले, 2 उरले, एकातून 1 गेला 0 उरला, इथे 2 होतं, 2तून 4 जात नाही, मग आपण 5कडून हातचा घेतला, मग इथे किती झाले, 12 झाले. मग 12तून 4 गेले 8 उरतात. मग इथे 5तून 1 हातचा घेतला, मग इथे 5तून 1 हातचा गेलेला आहे, म्हणजे इथे किती उरले, 4. 4तून 3 गेला 1 आणि 8 8. अशा प्रकारे 81.802 हे उत्तर येतं आपलं पहिल्या गणिताचं. त्यानंतर पुढचं मी तुमच्यासमोर सॉल्व करून दाखवते. हे बघा 6.17
रेडियस आपल्याला माहिती आहे 10 सेंटीमीटर.
आणि
कॉर्डची पण आपल्याला लेंथ माहिती 16 सेंटीमीटर.
3.9 आहे. तर बघा आता हे कसं सोडवायचं ते तुम्हाला दाखवते मी.
फाइंड आउट आपल्याला ओबीची लेंथ काय करायची आपल्याला फाइंड आउट करायची.
हा पॉईंट आहे, थोडासा मोठा झाला.
मग because of corresponding angles, angle B किती असेल मग 135 डिग्री असेल.
तर बघा मी अशा प्रकारे यांचा गुणाकार केलेला आहे. हे गुणाकाराचं गणित होतं, हे मी विसरले होते, गुणाकार आहे, मला वाटले की वजाबाकी आहे यापैकी यासारखं.
Because angle B किती, अँगल बी आपल्याला माहिती 135 डिग्री, म्हणून अँगल बी पण आपला काय असेल
तर बघा इथे मी 6.17 आणि 3.9 ह्याने गुणाकार केलेला आहे, तर त्याचं उत्तर आलेलं आहे 24.063.
5 डिग्री असेल. Angle E is equal to angle B असेल, कारण ते अपोजिट अँगल्स आहे. देअरफॉर अँगल ए पण काय असेल 135 डिग्री असेल.
आता पॉईंट कसा द्यायचा हे तुम्हाला सांगते. जी वरची संख्या जी आहे त्याचे numbers मोजायचे, त्याची संख्या मोजायच्या.
Line P is parallel to line N and line M is transverse.
किती आहे पॉईंटच्या नंतरची संख्या, पॉईंटची नंतरची संख्या 2 आहेत, मग 2 संख्येनंतर पॉईंट द्यायचा असतो.
त्याच्यामुळं अँगल B is equal to काय असेल अँगल सी असेल. अँगल सी ची व्हॅल्यू आपल्याला माहिती झाली. मग अँगल किती 35 degree.
ओके, त्यानंतर पुढचं गणित घेऊया आपण, तिसरं.
Okay, angle C ची व्हॅल्यू काय असेल आपली 135 डिग्री.
हे खोडून टाकते मी.
सॉरी, इथे 1 राईट करायचं बाकी आहे, तुम्ही राईट करून घ्या.
आता आपण घेऊया भागाकाराचं. तर बघा मी भागाकार करते यांचा,
135 डिग्री काय असेल आपला आन्सर असेल.
थोड्याशा जागेमध्ये नाही होत पॉसिबल हे सगळं. 17.5. तर बघा 5, आता आपल्याला यांचा भागाकार करायचा आहे. 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, इथे किती आले 15, 15तून 17तून 15 गेले, किती उरले 2. त्यानंतर वरून घेतला 5, नंतर किती आले 5 5 25, 5 5 25, किती आले 35 आले. तर अशा प्रकारे आपल्याला 35 भेटलेला आहे, बाकी आली 0. त्यानंतर
नंतरचा 3y is equal to 18 आणि x plus y is equal to 7.
वळूया आपण आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील उपप्रश्न सोडवा, प्रत्येकी 2 गुण.
2x plus 3y is equal to 18. Equation number first consider केलं.
खालील आता उपप्रश्न आहे, हा आपला शेवटचा प्रश्न आहे.
X plus y is equal to 7. Equation number 2a आपण कन्सिडर केलं.
ओके, 6 मार्काला आहे.
मल्टिप्लाय इक्वेशन नंबर 2a ला आपण कशाने मल्टिप्लाय केलं, 2 ने मल्टिप्लाय केलं.
विजयकडे 20 किलोग्रॅम ज्वारी व 30 किलोग्रॅम गहू आहेत.
आन्सर आला आपल्याला twice x plus twice y is equal to 14.
सर्व धान्य पिशव्यांमध्ये भरवायचे आहे. प्रत्येक पिशवीत समान वजनाचे धान्य भरायचे आहे, तर जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल?
त्याला आपल्या इक्वेशनला आपण काय नंबर दिला, ट्वाइस बी नंबर दिला.
तर बघा तुमचा मित्र विजय आहे, त्याच्याकडे 20 किलोग्रॅम मीन्स 20 किलो काय आहे ज्वारी आहे, 30 किलो काय आहे गहू आहे, 20 kilo ज्वारी 30 Kilo गहू.
त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, by subtracting equation 1 from 2 we get. आपल्याला पहिल्यातून दुसरं इक्वेशन काय करायचं आहे, सबस्ट्रॅक्ट करायचं.
सर्व धान्य पिशव्यांमध्ये भरवायचे आहे आणि प्रत्येक पिशवीत समान वजनाचे धान्य भरायचे, तर जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल?
सबस्ट्रॅक्ट केल्यानंतर आपल्याला y ची व्हॅल्यू भेटते 4. Y ची व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर ट्वाइस ए मध्ये पुट केली तर आपल्याला x ची व्हॅल्यू भेटते 3.
तर बघा आपण याचं उत्तर काढूया.
आपले कोऑर्डिनेट्स
तर बघा मी इथे उत्तर लिहिलं आहे, आपला प्रश्न जो पहिला होता त्याचं उत्तर लिहिलेलं आहे मी. तर काय आहे, 20चे विभाजक 2 4 5 10. आता आपण विभाजक घेतले आहेत अगोदर, म्हणजे आपण विभाजक म्हणजेच काय, भाग जाणार आहे, म्हणजे या संख्येने 20ला भाग जातो, म्हणजे बे 10 20, 4 पंचे 20, 5 चोक 20, 10 10 20. ओके, 30चे विभाजक घेतले आपण, म्हणजे 30ला भाग जाणार आहे, कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो, तर 2ने जातो, त्यानंतर 3ने जातो, त्यानंतर 5ने जातो, 6ने जातो, 10ने जातो, 15ने जातो.
मग काय केलं आपण, 20 व 30 यांच्या सामायिक विभाजकापैकी 10 हा सर्वात मोठा विभाजक आहे. बघा 10 हा सर्वात मोठा विभाजक आहे, म्हणून प्रत्येक पिशवीत जास्तीत जास्त 10 किलोग्रॅम वजनाचे धान्य भरता येईल. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे लिहिलं असेल असं मी गृहीत धरून आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर चला वाचून घेऊया अगोदर पुढचा प्रश्न. तर प्रश्न काय आहे, ओके. रामूकडे काही मेंढ्या होत्या. बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यावर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या. तर रामूकडे एकूण मेंढ्या किती होत्या? तर बघा रामूकडे काही मेंढ्या होत्या. आता सांगितलं नाही त्यांनी किती मेंढ्या होत्या रामूकडे. तर बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यावर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या. मग आता एकदम सोपं आहे, फक्त थोडंसं कन्फ्यूज करून विचारलेलं आहे. बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यावर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या, तर रामूकडे एकूण किती मेंढ्या होत्या? तर बघा बाजारात त्याने किती विकल्या? 34 मेंढ्या विकल्या, 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या. मग किती मेंढ्या एकूण होत्या त्याच्याकडे? तर 176 आणि 34 किती होतात? तर आपण त्यांची बेरीज करूया आणि हे आपलं उत्तर आलं. तर बघा इथेच करते मी, 176, 176 आणि 34, 6 आणि 4 10, हातचा आला 1, 3 आणि 1 4, 7 आणि 4 8 9 10 11, 1 आणि 1 2. तर अशा प्रकारे किती मेंढ्या होत्या याच्याकडे? 210. याचं उत्तर काय आहे? 210 मेंढ्या होत्या. त्यांनी थोडंसं कन्फ्यूज करून उत्तर विचारलेलं होतं आपल्याला, प्रश्न विचारलेला की रामूकडे मेंढ्या होत्या, तर त्यांनी सांगितलं नाही किती होत्या, पण बाजारात त्यांनी 34 मेंढ्या विकल्या ना, मग 176 शिल्लक राहिल्या, मग 176 आणि 34 मिळून किती झाले? 210. तर आता पुढचा प्रश्न आहे आपला, सीमाजवळ 24 वह्या व 20 पुस्तके आहेत. तर बघा सीमाजवळ 24 वह्या आहेत, 20 पुस्तकं आहेत, तर वह्यांच्या पुस्तकांशी असलेले गुणोत्तर काढा. आता गुणोत्तर काढायचे इथे, तर बघा आपण काढूया, आपण हे इथे सगळं पुसून टाकूया. तर तुम्ही बघू शकता मी इथे उत्तर काढलं आहे. सीमाजवळ 24 वह्या 20 पुस्तके आहेत. बघा सीमाजवळ वह्या पुस्तके यांचे गुणोत्तर 24 भागिले 20. तर मग काय केलं आपण, भाग दिला यांना, भाग कशाने दिला, त्यानंतर भाग दिल्यावर आपल्याला हे उत्तर आलं आणि नंतर मग आपण सॉल्व्ह केलं हे. म्हणजेच काय आलं आपलं उत्तर, सीमाजवळील वह्या पुस्तके यांचे गुणोत्तर किती, 6 पॉईंट म्हणते 6, ह्याला काय म्हणतात, 6 आणि 5 रेशो आहे ना, हा रेशोमध्ये येतं, म्हणजे आपल्याला त्यांनी रेशोमध्ये नाही विचारलेलं पण रेशोमध्ये उत्तर येतं हे आपलं काय गुणोत्तर, सॉरी गुणोत्तर 6 आणि 5 हे त्यांचं उत्तर आलेलं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपली येथे इयत्ता 7वीची चाचणी क्रमांक 2 संपलेली आहे. चाचणी क्रमांक 3 लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत नवनवीन व्हिडिओज बघत चला. चॅनलला लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.